ज्यांना इंग्रजी वाचन येत नाही त्यांच्यासाठी आज आपण पाहणार आहोत जगातली सर्वात सोपी युक्ती, जगातली सगळ्यात सोपी युक्ती आहे ही, ज्यामुळे इंग्रजी वाचन हे तुम्हाला आजच्या एकाच व्हिडिओमध्ये ऐंशी टक्के इंग्रजी वाचन जमणार आहे. सो चला तर सुरुवात करूया. काय आहे अशी ही मेथड की ज्या मेथडमुळे तुम्ही अगदी साधारण पंधरा ते वीसच मिनिटांमध्ये इंग्रजीचं ऐंशी टक्के वाचन करू शकणार आहात, ते पण अतिशय सोप्या पद्धतीनं. फक्त लक्षात घ्या की मी दोन महत्त्वाच्या ट्रिक सांगणार आहे आणि ही जी सोपी युक्ती आहे ती सोपी युक्ती, सो सोपी युक्ती प्लस त्या दोन युक्त्या हे जर तुम्ही अभ्यासलत तर तुम्हाला ऐंशी टक्के इंग्रजीचं वाचन आजच्याच व्हिडिओमध्ये पक्क होणार आहे. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांना इंग्रजीचं वाचन अजिबात जमत नाही किंवा ज्यांनी आत्ता आत्ता इंग्रजीचं वाचन शिकायला सुरुवात केलेली आहे त्यांच्यासाठी. चला तर मग पाहूया ही सोपी युक्ती. सो सी स्टुडंट, सर्वात प्रथम तर तुम्हाला माहिती आहे की आपली इंग्रजीची जी बाराखडी आहे ती A B C D Z पर्यंतचे एकूण टोटल सव्वीस लेटर्स असतात. या सव्वीस लेटर्स मध्ये आपण पाहतो की पाच स्वर असतात. ओके, पाच स्वर असतात, जसं की ए, ई, I, O आणि यू, हे पाच स्वर असतात. या पाच स्वरांच्या मदतीनंच यालाच आपण इंग्रजीचे कानामात्रा म्हणू शकतो. सो इंग्रजी वाचनाचा आत्मा किंवा इंग्रजीतील कानामात्रा कोणते आहेत, सो हे व्हिडिओ सुद्धा आपले व्हायरल झालेले आहेत ऑलरेडी, तेही तुम्ही पाहू शकता की इंग्रजीचे कानामात्रा कसे आहेत, त्याच्या साहाय्याने आपण वाचन कशा पद्धतीनं करू शकतो, बाराखडी काय, बाराखडीतील गुपितं काय आहेत. सो अशा अनेक गोष्टी, अनेक व्हिडिओज आहेत. इंग्रजी वाचनासाठी नेमके शब्द किती पाठ असायला हवेत, सो हे सर्व व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत, ते जरूर एक वेळेस पहा. आता ह्या सहाय्यानं मग आपल्या ह्या A E I O U या पाच स्वरांच्या मदतीनंच आपण इंग्रजी वाचत असतो, कारण मराठीचं वाचन सुद्धा जेव्हा करतो तेव्हा आपल्याला स्वरांची आवश्यकता असते, अ आ इ ई तशा पद्धतीनं. तसेच हे आपले पाच महत्वाचे स्वर आहेत किंवा हे इंग्रजीतले कानामात्रा आहेत असं म्हणू शकता तुम्ही. सो याच्या मदतीनं आपल्याला वाचन करता येतं. आता गंमत अशी आहे मात्र की ह्या पाच स्वरांचे खूप वेगवेगळे असे चौवेचाळीस उच्चार होतात, चौवेचाळीस प्लस. ओके, सो चौवेचाळीस पेक्षा जास्त ह्याचे उच्चार होतात. मराठीचं ठराविक आहे अ आ ई, वेलांटी आलं की ई, उकार आलं की उ, असं फिक्स असतं, पण इंग्लिशमध्ये असं फिक्स नाहीये. सो त्यामुळे हे उच्चार शिकण्यासाठी आपल्याला खूप वेगवेगळ्या नियमांचा अभ्यास करावा लागतो. पण मी इथे एक सोपी युक्ती सांगणार आहे, ते चौवेचाळीस किंवा चौवेचाळीस प्लस उच्चार न शिकता तुम्ही या पद्धतीने इंग्रजी शिका, तुम्हाला अत्यंत सोपं जाईल.
सो तुमच्या एक एवढं लक्षात आलं की आता हे पाच स्वर आहेत. आता या पाच स्वरांचे दोन महत्वाचे असे उच्चार असतात, लक्षात घ्या, दोन महत्वाचे असे उच्चार असतात. सो पहिला जो उच्चार असतो त्याला म्हणतात शॉर्ट वॉवल. आता ह्याच्या मदतीने आपण सुरुवातीला इंग्रजीचं वाचन पाहणार आहोत. ओके, सो बघा आता आपल्याला हा ए दिसेल. सो हे प्रत्येक शब्द याच्यामध्ये ए आहे. आता हा उच्चार जो आहे तो होतो ॲ, राईट, ॲ उच्चार होतो. मी अगोदरच सांगितलं जे न्यू कमर्स आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. सो आता ह्याचा उच्चार, आता प्रत्येक लेटरला काही ना काही उच्चार आहे. जसं की हा सी आहे, सीचा उच्चार क आहे, हा पी आहे, पीचा उच्चार प आहे. एवढं बेसिक सर्वांना येतं. ओके, सो मग आता हा ए चा उच्चार ॲ करायचा आहे, मग क ॲ प, म्हणून याचा उच्चार काय होईल, कॅप. ओके, याचा उच्चार होतो कॅप. क्लिअर? सो इकडे उच्चार लिहिते मी, तुम्हाला आणखी काही गोष्टी आपल्याला सांगायच्या आहेत. सो हा उच्चार होतो कॅप. तशाच पद्धतीने हा उच्चार होईल एफ साठी फ, हा ॲ, ए साठी ॲ, ॲ साठी आपण देतो चंद्र उच्चार लिहित असताना, त्यानंतर हा टी साठी ट, फॅट. आता हे जर सगळं तुम्ही पाहिलं तर fat, cat, mat, tap, pan. आता इथे एक जोड शब्द दिसेल ग्रॅड, जी आर ग्र, आणि याला करायचा चंद्र आणि ड, ग्रॅड. आता याची गंमत अशी असते पहा की सी म्हणजे कॉन्सोनंट. आता हे सर्व शब्द कशा पद्धतीने आलेत बघा. पहिला पहिला शब्द सगळे कॉन्सोनंट आहेत, दुसरा दुसरा शब्द पुन्हा सर्व ए आलेले आहेत. सो कॉन्सोनंट डॅश पुन्हा कॉन्सोनंट, कॉन्सोनंट म्हणजे सी, सी डॅश सी, म्हणजेच हे उच्चार कसे असतात, सी डॅश सी, म्हणजे ए वॉवेलच्या दोन्ही बाजूला दोन कॉन्सोनंट असतात. ओके, आता तुम्ही म्हणाल तर जी आर हे दोन कॉन्सोनंट एकत्रच आले, तर जी आर दोन्हीचा मिळून एकच कॉन्सोनंट तयार होतो, ज्याला आपण ब्लेंड म्हणतो है ना, इंग्लिशमध्ये ब्लेंड, मराठीत त्याला जोड शब्द म्हणतो. सो तो जोड शब्द जरी असेल तरी तो एकच गृहीत धरण्यात येतो. सो ग्रॅ हा एक कॉन्सोनंट आणि डी म्हणजे ड हा दुसरा कॉन्सोनंट, ह्या दोन्ही कॉन्सोनंटच्या मध्ये ए आलेला आहे. सिंपल. आता लक्षात आलं असेल तुमच्या की दोन्हीकडे दोन कॉन्सोनंट असतील आणि मध्ये ए उच्चार आला तर त्याचा उच्चार आपल्याला करायचा असतो ॲ. क्लिअर? आता नेक्स्ट बघूया. आता हा आहे ई. आता याच्यात तुम्हाला सगळे ई उच्चार असलेले शब्द दिसतील. सो ई चा शॉर्ट वॉवल साऊंड कोणता होतो तर ए, आणि ए म्हणजेच मात्रा. क्लिअर? ए म्हणजे मात्रा. आता याचे उच्चार जे आहेत इथे पण दोन कॉन्सोनंटच्या मध्ये सी डॅश सी रूल असतो. सी म्हणजे कॉन्सोनंट, सी म्हणजे कॉन्सोनंट. सो दोन्हीकडे आपल्याला कॉन्सोनंट दिसतात. सो एल टी इथे दोन कॉन्सोनंट एकत्र आहेत, जोड शब्द आहे तो, तरी सुद्धा तो एकच गृहीत धरला जातो. सो एल एल, दोन एल आलेले आहेत, जोड शब्दाचा उच्चार सुद्धा एकाच लेटरने आपण दाखवत असतो, म्हणून याचा उच्चार होईल पहा रेड. ए म्हणजे मात्रा, सो आर साठी सॉरी याचा उच्चार होईल इथं बेड. ओके, याचा उच्चार काय होईल आता, हा आर साठी र, यावर एक मात्रा ड, रेड उच्चार होईल. याच पद्धतीनं बेल्ट, याच पद्धतीनं फेल्ट. क्लिअर? नेक्स्ट बघूया. आता लेटर जर आय आलं तर याचा उच्चार होतो ई, आणि ई म्हणजे वेलांटी, वेलांटीचा उच्चार करायचा आहे. मग हा जो आहे तो बी साठी येईल ब, आय म्हणजे ई, बी, ई म्हणजे वेलांटी, सो याला वेलांटी देऊया, बी ट, या टीचा उच्चार ट. याच पद्धतीने याचा उच्चार काय होईल मग, पी साठी प, वेलांटी देऊया आणि न, तर हा होईल pin, sit, fin, kit. Clear? Next पाहूया ओ चा उच्चार काय होतो बरं. याच पद्धतीनं म्हणजे शॉर्ट वॉवल नुसार ओ चा उच्चार करायचा आहे अ, आणि हे जे सर्व शब्द आहेत ते येतात सी डॅश सी मध्ये, म्हणजे दोन्ही बाजूला दोन कॉन्सोनंट असतील आणि मध्ये मध्ये वॉवेल असेल. सो वॉवेल कोणता आहे त्यानुसार हे उच्चार होतात. ए असेल तर ॲ, ओ असेल तर अ. आता मग याचा उच्चार कसा होईल, हा एन साठी येईल न, हा ओ आहे तो ओ साठी काना आणि चंद्र, हा एक काना कारण अ उच्चार आहे हा ओ चा, आणि त्यावर एक चंद्र, हा होईल न ट, नॉट. तसाच मग हा काय होईल क ड, कॉड. हा होईल पी म्हणजे प, अ प, पॉप, डॉट, कॉन. आणि हा काय होईल, येईल ना तुम्हाला, येस निश्चित येणार आहे. सो हा होईल हॉप, राईट. सो याच पद्धतीनं यू चा उच्चार काय होतो मग, तर यू चा उच्चार होतो शॉर्ट वॉवल साऊंड नुसार अ. आता हा उच्चार कुठे होतो, दोन कॉन्सोनंटच्या मध्ये होतो. सो आता दोन्हीकडे दोन कॉन्सोनंट आहेत, जसं मी तुम्हाला इथे काही उदाहरणं दाखवले, जसं इथं सुरुवातीला दोन कॉन्सोनंट एकत्र आले, पण हा जोड शब्द आहे, दोन्हीच्या मधलाच उच्चार गृहीत धरला जातो. सो जी आर हा एकच शब्द गृहीत धरला जातो. सो बघूया आता ह्याचे उच्चार काय होतात. सी चा उच्चार होईल इथं क आणि अ, अ हा क मध्येच लपलेला आहे, क म्हणताना अ येतो, त्यामुळे तो वेगळा लिहायची गरज नाही. तो सी यू दोन्हीचा मिळून क उच्चार होतो, कट.
आता टी यू दोन्हीचा मिळून ट उच्चार होईल, कारण यू चा उच्चार अ असतो, अ ह्या ट मध्ये लपलेला असतो, म्हणून हा उच्चार होईल ट. तसाच हा होईल कप, हा होईल हग. बघा हग म्हणजे मिठी मारणे, अस, यू एस, सो हा उच्चार होईल अस, अस म्हणजे यू चा उच्चार अ झालेला आहे. So clear? आता तुम्हाला समजलं असेल की शॉर्ट वॉवेल साऊंडचे उच्चार कसे करायचे. एक स्क्रीनशॉट घेऊया, अजून एक सोपी युक्ती आणि दोन ट्रिक पाहायच्या आहेत. स्क्रीनशॉट घ्या. आता पाहूया आपण पुढचा भाग. सुरुवात पाहिली आपण की शॉर्ट वॉवेल साऊंडचे उच्चार पाहिले आणि त्याच्यानुसार शब्दाचे आपण वाचन कसं करू शकतो. आता पाहूया आपण लॉंग वॉवेल साऊंड. आता काय आहे हे लॉंग वॉवेल साऊंड? तर लॉंग वॉवेल साऊंड फार काही तुम्हाला कन्फ्युजिंग नाही आहे, अतिशय सोपं आहे. सो आपण जे हे पाच स्वर वाचतो, तो वाचताना आपण जी नावं घेतो ती नावं म्हणजेच त्यांचा उच्चार आहे, लक्षात घ्या. जसं की हा लेटर आहे ए, मग ह्याला उच्चार याचा काय येणार आहे आपण वाचताना, हा ए येणार आहे. ए म्हणजेच काय येणार आहे तर मात्रा येणार आहे. ओके, हा ए म्हणजेच मात्रा येणार आहे. हा ई चा उच्चार ई येणार आहे, म्हणजे जो लेटर दिसतो आहे त्याचं जे नाव आहे तेच उच्चार येणार आहे. जे नाव ते नाव, जे नाव ते उच्चार. ओके, सो याचा उच्चार ई. आता ई म्हणजे काय करायचं तर ई म्हणजे वेलांटी द्यायची आहे. सो I चा उच्चार आपण म्हणताना कधी आय म्हणतो कधी आई म्हणतो. क्लिअर? सो I किंवा आई असा उच्चार होतो. ओ चा उच्चार ओ असाच होतो. यू चा उच्चार यू असाच होतो. म्हणजे नाव म्हणजेच त्यांचा उच्चार. आता आपण पाहूया की या छोट्या शब्दांपासून शॉर्ट वॉवेल मधून लॉंग वॉवेल मध्ये रूपांतर कसं होतं. बघा, आपण पहिला शॉर्ट वॉवेलचा रूल कोणता पाहिला होता की शॉर्ट वॉवेल केव्हा येतात, जर सी डॅश सी असेल तर शॉर्ट वॉवेल येतात, है ना, सी डॅश सी. परंतु लॉंग वॉवेल केव्हा येतात तर डॅश ई असेल. मग इथे जो आहे तो तुमचा सुरुवातीला दिलेला एक वॉवेल असेल, म्हणजे ए डॅश ई किंवा ई डॅश ई किंवा I dash E किंवा ओ डॅश ई किंवा you dash E. म्हणजेच बघा ए डॅश ई. आता ए डॅश डॅश म्हणजे काय? Okay, so A dash E असणार आहे. सो हा ए आहे, हा डॅश म्हणजे एक कॉन्सोनंट असणार आहे आणि शेवटी ई घ्यायचं आहे. सो आता बघा, आता गंमत बघा, प्रत्येक शब्दाचा उच्चार लॉंग वॉवेल मध्ये कसा जातो. आता याला जर मी लेटर ई ऍड केलं तर आता काय झालं, हा हा ए डॅश ई झाला. डॅश म्हणजे इथे कुठलं तरी कॉन्सोनंट असेल. ओके, जसं इथं पहा, सो ए, पी आणि ई. सो हा ई जो आहे हा ई असणार आहे आणि हा पी म्हणजे हा डॅश असणार आहे. ओके, हा डॅश म्हणजे पी. डॅश म्हणजे काय, तर तिथे कुठला तरी एखादा कॉन्सोनंट आलेला असेल, सो डॅश, आणि त्याच्या मागे ए असेल आणि ह्या कॉन्सोनंटच्या नंतर पुन्हा ई असेल. आता ह्याचा उच्चार होतो ए. याचा उच्चार कसा होणार? ए होणार. क्लिअर? सो ए उच्चार होतो कारण लॉंग वॉवेल मध्ये आपल्याला ए चा उच्चार एच करायचा आहे. ए म्हणजे मात्रा. सो आता बघा ह्याचा उच्चार कसा तयार होतो. सी साठी आपण घेणार क आणि ए डॅश ई साठी उच्चार येतो ए चा उच्चार ए म्हणजे मात्रा. सो याच्यावर मात्रा देऊया के प. बघा सुरुवातीला आपण शब्द वाचला कॅप, हा कॅप शब्द होता, पण त्याला ई ऍड केलं की शब्द तयार होतो केप. उच्चार केवळ ई मुळे कसा बदलतो, तसंच फॅट मध्ये जर आपण ई लावलं तर हा शब्द तयार होतो. आता बघा फ आणि ए चा उच्चार मात्राचा, त्याला मात्रा द्या आणि त्यानंतर ट. आता तुम्ही म्हणाल मॅडम ह्या ईचा उच्चार नाही का करायचा, तर अजिबात नाही करायचा आहे. क्लिअर? बिलकुल ईचा उच्चार होत नाही कुठेच. आपल्याला इथे सगळीकडे ई ऍड करायचे आहेत, पण कुठेही ईचा उच्चार होत नाही. पण उच्चार कसे बदलतात हे मात्र लक्षात घ्या. आता हे मॅट आहे, हा मॅट शब्द आहे. मॅटला मी ई लावलं तर आता मला हा शब्द तयार होतो मेट. मेट. वाचन करताना जे विद्यार्थी आहेत, बिगिनर्स आहेत, त्यांना फार कन्फ्युजन होतं. मग याला मॅट वाचायचं का याला मेट वाचायचं? ई ऍड केल्यावर कन्फ्युजन होतं. ह्याला मॅट कारण मुलांना हे शिकवलेलं असतं ना आपण, T A P tap, P A N pan, G R A D grad, ॲ ॲ ॲ शिकवलेलं असतं. मग ई ऍड केल्यावर मुलं कन्फ्यूज होतात. पण लक्षात घ्या, ई ऍड केला की उच्चार बदलतो. सो हा उच्चार होईल मेट. आता इथे ई ऍड करा, काय होतात उच्चार मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तुम्हाला नक्की येणार आहे की याचे जर तुम्ही उच्चारात मात्रा दिला तर काय तयार होतात. क्लिअर? नक्कीच जमणार आहे. मला कमेंट बॉक्समध्ये मात्रा देऊन ह्या सर्वांचे उच्चार जरूर लिहून पाठवा. आता हा शब्द आपण पाहिला बेड. आता इथेही आपल्याला ई ऍड करता येतो, परंतु प्रत्येक वेळेस असे ई ऍड केले की नवीन शब्द तयार होतीलच असं नाही. मी तुम्हाला समजावं म्हणून असे शब्द निवडले होते की ज्याच्यामध्ये शॉर्ट वॉवेल साऊंड घेता येईल आपल्याला आणि त्याचबरोबर ई ऍड केलं तर आपल्याला लॉंग वॉवेल पण घेता येईल. सो हे या शब्दांमध्ये अशा पेअर कोणत्याच होत नाही. ओके, सो इथं तुम्ही ई ऍड केला तरी B E D E Beed वाचाल तुम्ही, परंतु इथे कसल्याही प्रकारचा अर्थ तयार होत नाही. सो याच्यातही ई डॅश ई, आता इथे इथे ई आहेत, याच्या पुढे डी म्हणजे कॉन्सोनंट आहेत, याच्या पुढे ई ऍड करायचं आहे, पण ई चे हे शब्द अर्थपूर्ण होत नाहीत. सो त्यासाठी मी तुम्हाला वेगळे एक्झाम्पल सांगते. जसं की बघा थीम, याचे खूप कमी एक्झाम्पल आहेत ई डॅश ई चे.
सो हा शब्द जर पाहिला तुम्ही तर ई आहे, कॉन्सोनंट आहे आणि नंतर ई आहे, म्हणजे या शब्दाचा उच्चार होतो थीम. काय उच्चार होईल? थीम. कारण ई डॅश ई चा उच्चार हा लॉंग ई सारखा होतो, ईच होतो परंतु दीर्घ ई, ई असा उच्चार होतो. सो थ टी एच थ ई म, थीम, थीम. तशाच प्रकारे आपला नेहमी कॉमनली यूज केलेला वर्ड आहे अजून these. So याला आपण वाचतो these. So E आणि ई साठी वेलांटी, दुसरी वेलांटी स्पेशली these. Okay, so हा झाला ई उच्चार. आता इथं बघूया बीट. आता बी आय टी वाचलं तर बीट झाला, शॉर्ट वॉवल नुसार उच्चार. पण जर मी याला ई ऍड केला, I dash E, तर हा तयार होतो आय किंवा आई. ओके, सो याला आपण वाचायचंय बी I, bye ट, बाईट. सो याचा उच्चार काय होईल मग तयार आता? बा इट. आता बी ला बा केलं, या आ मधला काना घेतला बा आणि it I, आई मधला बाई. ओके, बी ला जर आई जोडला, ब ला जर आई जोडला तर तो बाई होतो, बाईट. प ला जर आई जोडला, ई ऍड करा, मग प ला आई जोडावं लागेल, मग आपल्याला हा वाचावा लागेल पा ई न, पाईन. तुमच्या लक्षात येत असेल की ए डॅश ई किंवा डॅश ई कॉन्सोनंट, त्याच्या अगोदर एखादं वॉवल असेल आणि त्याच्यानंतर पुन्हा ई सारखं वॉवल जर आलं तर शब्दांचे उच्चार बदलतात. त्यावेळेस आपल्याला लॉंग वॉवलचा उच्चार करावा लागतो. त्यासाठी हे लॉंग वॉवलचे उच्चार सुद्धा तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. यात जर तुम्हाला काही हार्ड वाटत असेल तर आपल्या इंग्रजी वाचनाच्या भरपूर सिरीज आहेत. इंग्रजी वाचनाचा आत्मा ही एकवीस दिवसांची सिरीज आहे, प्लेलिस्टमधून पाहू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक देईल. सो त्याच्यामध्ये एकवीस व्हिडिओज आहेत. इन डिटेल एक एक व्हिडिओ दररोज पाहिलात तर इंग्रजी वाचन स्लो स्लोली स्लोली तुम्हाला जास्त पक्क करता येईल. एका व्हिडिओत जर अभ्यासायचं असेल तर तुम्ही यातून ते करू शकता. तशाच प्रकारे खडखड इंग्रजी वाचा, इंग्रजी वाचनाचा महामंत्र ह्या पण आपल्या वेगवेगळ्या सिरीज आहेत, यामधूनही तुम्ही वाचन पक्क करू शकता. आता याला जर आय जोडलं तर काय शब्द तयार होईल? हा झाला सीट आणि I E जोडला तर हा शब्द तयार होईल सा it, site. आता मी याला ई जोडते आहे. आता सांगा बरं, कमेंट बॉक्समध्ये आन्सर टाका ह्या दोन्हीचे की ई जोडल्यानंतर याचा उच्चार काय तयार होईल. दोन्हीचे उच्चार कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आणि हो, आणखी दोन महत्त्वाच्या ट्रिक आपल्याला पाहायच्या आहेत जेणेकरून तुम्हाला इंग्रजी वाचन सोपं जाणार आहे. आता ओचा उच्चार बघा. आता ओचा उच्चार ऑ, not cod pop, ऑ. पण जर याच्यासोबत ई जोडला मी तर काय होतं? ओके, सो आता बघा काय होतं.
जर मी ई जोडला तर याचा ओ डॅश ई चा उच्चार आपल्याला काय करायचा आहे? ओ. ओ डॅश ई चा उच्चार आपल्याला काय करायचा आहे? ओ. मग आता हा ओ आहे, हा टी म्हणजे डॅश म्हणजेच कॉन्सोनंट आणि ई आलेला आहे. मग याचा उच्चार काय होईल? Note. N O, no. Okay, O आला की ओ उच्चार करायचा आहे. इथं ओ आहे. आता जर याच्यात ई ऍड केला, O dash E, O dash E, तर हा उच्चार होईल कोड. तसाच हा जर उच्चार ई ऍड केला तर शब्द तयार होईल पोप, आहे ना. हा आहे डॉट, पण याला जर मी ई ऍड केलं तर हा शब्द तयार होतो डोट. आणि हे शब्द ई ऍड करूया. बघा बरं, कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर पाठवा, तुम्हाला जमतात का बघूया. नक्कीच जमतील. आता यू आलेला आहे, सो you dash E जर आलं तर याचा उच्चार होतो you, letter सारखा. मग आता ह्याला मी ई ऍड करेल तर सी यू, आणि ई ऍड केल्यामुळे हा शब्द तयार होईल क, आणि ह्या यू चा उच्चार यू क्यू ट. ओके, टी चा उच्चार ट, ई ऍड करते मी पहिले, टी चा उच्चार ट, यू चा उच्चार यू घ्यायचा आहे, सो हा यू आणि हा बी चा उच्चार ब, हा शब्द तयार होईल ट्यूब. आता ऍड करूया सगळीकडेच ई ई, आणि बघा काय गंमत होते. सो पहिला कब होता, आता ई ऍड केल्यामुळे हा शब्द तयार होईल क्यूब, क्यूब. ओके, हा शब्द आता जीच्या नंतर ई आल्यामुळे आपल्याला शब्द जो आहे हा होईल ह यू, हा यू, आणि जी ई चा उच्चार करावा लागतो ज, ग नाही करायचा इथे, ज. का का तर स्पेलिंगचे जे रूल्स आहेत त्याच्यामध्ये मी शिकवलेलं आहे, त्यामधनं बघा किंवा लक्षात ठेवा, जीच्या पुढे जर ई I Y आलं तर त्याचा उच्चार ग न होता ज होतो, म्हणून इथं उच्चार येईल ह्यूज. आता इथे काय उच्चार येईल? सो you ज, हा स आहे पण इथे स चा उच्चार ज होतो, सो हा शब्द होईल यूज. सो क्लिअर, हे महत्वाचे रूल्स तुमचे पक्के झालेले असतील. आता लॉंग वॉवल, शॉर्ट वॉवल ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला निश्चित समजलेल्या आहेत. आता पाहूया काही महत्वाच्या tricks. Just take a screenshot. आता पाहणार आहोत दोन अशा युक्त्या ज्या युक्त्यांच्या मदतीनं तुम्हाला इंग्रजीचं वाचन अजून सोपं होणार आहे. कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की आजच्या एकाच व्हिडिओमध्ये तुम्ही ऐंशी टक्के इंग्रजीचं वाचन तुमचं पक्कं होणार आहे. सो त्यासाठी बघा ह्या ट्रिक. जसं की आता पहिला महत्वाचा प्रश्न पडतो की मग नेमका शॉर्ट वॉवल साऊंड कुठे येतो, लॉंग वॉवल साऊंड कुठे येतो, याचं एक उदाहरण आपण पाहिलं की या प्रत्येक स्वराच्या सोबत जर डॅश ई आलं, डॅश ई, कॉन्सोनंट नंतर ई आलं तर तेव्हा लॉंग वॉवलचा उच्चार होतो, म्हणजे त्याच लेटर सारखा. आता अजून लॉंग वॉवलचा उच्चार कुठे होतो आणि शॉर्टचा कुठे होतो कसं ओळखायचं? सो एक महत्वाची गोष्ट शॉर्ट वॉवलची मी तुम्हाला सांगितली आणि ती म्हणजे दोन्ही बाजूला कॉन्सोनंट असायला हवेत आणि त्याच्या पुढे पुन्हा दुसरा एखादा वॉवल नसला पाहिजे. सिंगल वॉवल सिंगल वॉवल असतात. बघा इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे तुम्हाला सिंगल वॉवल येईल. तुम्ही जर हे ई ई ई काढून टाकलं तर याच्यात पण तुम्हाला सगळीकडे सिंगल वॉवल दिसतील. इथे पण बघा, इथे एक एकच वॉवल आहे. इथला ई जर काढून टाकला तर याच्यातही एक एकच वॉवल आहे. म्हणजे पहिला रूल जो असतो तो एकच वॉवल आलाय का ते पहा. दुसरी गोष्ट, त्याच्या दोन्ही बाजूला कॉन्सोनंट आहेत का पाहायचं. दोन्ही बाजूला कॉन्सोनंट असतील आणि सिंगल वॉवल असेल तर शॉर्ट वॉवल साऊंडचा उच्चार असतो. हाच नियम इथे पण लागू होतो. बघा आता इथे तुम्हाला दिसताना काय दिसेल, बापरे किती मोठा शब्द आहे, मॅडमनी तर सांगितलं एक कॉन्सोनंट इकडं एक कॉन्सोनंट इकडं, दोनच कॉन्सोनंट. मग काहींना असं वाटतं की हे खूप कॉन्सोनंट आहे. तर हे कॉन्सोनंट जरी जास्त असतील तरी पण हे जोड शब्द आहेत, यांचा एकत्रित उच्चार केला जातो, त्यामुळे तो एकच कॉन्सोनंट गृहीत धरायचा आहे. जसं की बघा एस सी आर याचा स्क्र उच्चार होतो. ओके, हा होतो स्क्र आणि हा टी सी एच याचा उच्चार होतो च. टी सी एच चा उच्चार च होतो. सो तीन लेटर्सचा मिळून एकच उच्चार आहे. सो हा पहिला कॉन्सोनंट झाला स्क्र, दुसरा कॉन्सोनंट झाला च. आता ह्या दोन्हीच्या मध्ये आहे हा लेटर ए. मग आता ह्याचा उच्चार इथं शॉर्ट वॉवेल व्हायला पाहिजे, म्हणून आपल्याला इथे चंद्र द्यावा लागतो, म्हणजे त्याचा शॉर्ट वॉवेलचा उच्चार होईल स्क्रॅच. Okay, scratch. So इथे स्क्रेच वाचायचं नाही, इथे वाचावं लागेल स्क्रॅच. इथे एकच वॉवल आहे, लक्षात घ्या. आता इथे पहा, इथे पण तुम्हाला एकच वॉवल दिसेल. पहिला हा कॉन्सोनंट टी सी एच, पुन्हा दुसरा कॉन्सोनंट आणि एकच वॉवल आहे. मग एक वॉवल आहे, दोन्ही बाजूला दोन कॉन्सोनंट आहेत तर शॉर्ट वॉवलचा उच्चार, मग याचा उच्चार होईल बॅच, बॅच. इथे पण बघा लेटर जास्त दिसतील पण सीके चा उच्चार होतो क आणि हा बी चा उच्चार होतो ब. मग झाले दोनच कॉन्सोनंट आहे ना. सो आता याच्यामध्ये ए आहे म्हणजे एक वॉवल आहे. सो एक वॉवल आहे तर याचा उच्चार शॉर्ट वॉवलचा करायचा, म्हणजे ए साठी चंद्र द्यायचा. सो या पद्धतीनं शॉर्ट वॉवलची ही युक्ती लक्षात ठेवा. लेटर्स खूप आहेत, मग आता ह्याचा कोणता उच्चार करू, लॉंगचा करायचा का शॉर्टचा करायचा, don't confuse. आता अजून लॉंग वॉवलच्या बाबतीमध्ये एक युक्ती पाहूया. मी सांगितलं मी ट्रिक दोन सांगणार आहे, ही पहिली ट्रिक, आता ही दुसरी ट्रिक. लॉंग वॉवलचे जसे उच्चार आपण पाहिले की ई ई शेवटी ऍड केला की लॉंग वॉवलचा उच्चार होतो, म्हणजेच कोणता होतो, याचा उच्चार ए होतो, ईचा उच्चार ई, आयचा उच्चार आय, ओचा उच्चार ओ, या पद्धतीनं. आता जेव्हा दोन एकत्र वॉवल दिसतील, बघा दोन वॉवल जे आहेत ते तुम्हाला एकत्र दिसतील. जसं की बघा इथं ए आय दोन वॉवल आहे. इथे बघा एच्या सोबत वाय आहे. वाय हा पण एक I Y जो ई जो आहे ना तो ई जो आहे ईच्या सोबत आपल्याला वाय दिसेल. सो वाय लेटर जे आहे हे पण कॉन्सोनंट सॉरी वाय लेटर सुद्धा वॉवल असतं. क्लिअर? सो त्यामुळे ए वाय आलं, ई वाय आलं तरी पण दोन वॉवल झाले. लक्षात घ्या, दोन वॉवल असतील तर तिथे लॉंग वॉवलचा उच्चार करायचा. मग याचा उच्चार काय होईल? R A I, long vowel. Long vowel इथं ए आय चा उच्चार ए डॅश ई जरी नसेल तरी दोन वॉवल आहेत. मी तुम्हाला ट्रिक काय सांगितली, दोन वॉवल असले की लॉंग वॉवलचा उच्चार करायचा. म्हणजे पहिल्याचा उच्चार करायचा आहे ए, इथे ए, इथे ई, सो रे असा उच्चार होतो. सो इथे बघा हा उच्चार होईल रेन. सो लॉंग वॉवल नुसार आपण उच्चार करूया. इथे सुद्धा होईल रे, R A Y, A Y चा एकत्रित उच्चार एचाच उच्चार करायचा आहे. इथे आर ई वाय जरी असेल तर याचा उच्चार होतो रे. आता इथं दोन ई आहे, सो याचा उच्चार होतो ईल, फील. ओके, सो ई चा उच्चार ई होतो, ईच. लेटर सारखाच उच्चार, दोन आले की आता इथं दोन आहेत, पहिल्या लेटर सारखा उच्चार करायचा आहे, दोन वॉवल आलेले आहेत, मग याचा उच्चार होईल बोट. आता इथे आय आणि ई आहे, so E brief. Okay, so हा एक थोडासा वेगळा असा उच्चार दिसेल तुम्हाला. सो भरपूर असे अपवाद असतात, प्रत्येक नियमाला भरपूर अपवाद सुद्धा असतात, म्हणूनच इंग्रजी थोडीशी हार्ड आहे. आणि म्हणूनच मी म्हटलं होतं की ऐंशी टक्के वाचन तुम्हाला आजच्या व्हिडिओत जमेल. सो या सर्व रूल्सचा अभ्यास केला तर निश्चित ऐंशी टक्के वाचन तुम्हाला जमेलच. इथे जे मी बॉक्समध्ये तुम्हाला शब्द दिले त्याचे उच्चार कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर वाटल्यास लाईक करू नका, परंतु व्हिडिओ शेअर जरूर करा. व्हिडिओ शेअर जरूर करा, कारण ज्यांना वाचन येत नाही असे अनेक माझे विद्यार्थी वाट बघत असतात की आम्हाला सोप्या युक्त्या कशा मिळतील. सो प्लीज विनंती आहे की व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सो नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब पण जरूर करून घ्या, बेल आयकनचं बटन दाबा. Thank you so much for watching. Thank you.